चला, आज आपण एका बायपोलर जंक्शन ट्रान्झिस्टरच्या आत डोकावून पाहूया. विशेषतः जेव्हा तो शांत असतो, काहीही काम करत नसतो, तेव्हा त्याच्या आत अगदी सूक्ष्म स्तरावर नेमकं काय चाललेलं असतं, हे आज आपण समजून घेणार आहोत. आपल्याला वाटेल की आतमध्ये काहीच घडत नसेल, बरोबर? पण तसं नाहीये. आण्विक स्तरावर एक अदृश्य पण अतिशय परिपूर्ण असं गतिमान संतुलन साधलं जात असतं. आता हे संतुलन नक्की कसं साधलं जातं, हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी दोन महत्त्वाच्या घटकांना भेटावं लागेल. एन टाईप आणि पी टाईप सेमीकंडक्टर्स. यांना आपण या कथेचे मुख्य नायक म्हणू शकतो. हे पदार्थ त्यांच्यातील चार्ज वाहून नेणाऱ्या कणांमुळे ओळखले जातात. बघा, एन टाईपमध्ये एन म्हणजे निगेटिव्ह, म्हणजेच इथे मुक्त इलेक्ट्रॉन्सची संख्या खूप जास्त असते. आणि दुसऱ्या बाजूला पी टाईपमध्ये पी म्हणजे पॉझिटिव्ह. इथे होल्सची संख्या जास्त असते, जे धन चार्ज वाहकांसारखं काम करतात. आता पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फर्मी लेव्हल. याची कल्पना तुम्ही एखाद्या धरणातल्या पाण्याच्या पातळीसारखी करू शकता. ही पातळी म्हणजे काय, तर त्या पदार्थातील इलेक्ट्रॉन्सची एक सरासरी ऊर्जा मर्यादा. हे उदाहरण एकदम चपखल बसतं. जसं पाणी जास्त पातळीवरून कमी पातळीकडे वाहतं, अगदी तसंच इलेक्ट्रॉन्स जास्त ऊर्जा पातळीवरून कमी ऊर्जा पातळीकडे जातात. आणि हा प्रवास तोपर्यंत सुरू राहतो, जोपर्यंत दोन्हीकडची ऊर्जा पातळी म्हणजेच फर्मी लेव्हल एकसारखी होत नाही. बरं, आता आपण हे एन टाईप आणि पी टाईप पदार्थ वेगवेगळे बघितले. पण काय होतं जेव्हा आपण यांना एकत्र आणून एक ट्रान्झिस्टर बनवतो? त्या संपर्काच्या क्षणी नक्की काय घडतं ते पाहूया. हे पदार्थ एकत्र आल्या आल्याना एक साखळीच सुरू होते. सगळ्यात आधी होतो संपर्क, मग सुरू होतं विसरण, म्हणजे जिथे जास्त वाहक आहेत तिथून ते कमी असलेल्या भागाकडे धाव घेतात. जिथे हे विरुद्ध चार्जचे वाहक एकमेकांना भेटतात तिथे होतं पुनर्मिलन. आणि या सगळ्यामुळे जंक्शनच्या दोन्ही बाजूंना एक असा प्रदेश तयार होतो जिथे कोणतेही चलवाहक शिल्लक राहत नाहीत. हा जो रिकामा झोन तयार होतो ना, त्यालाच डिप्लीशन रिजन म्हणतात. आणि हा ट्रान्झिस्टरच्या कामासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण पुढची सगळी गंमत इथेच घडणार आहे. पण डिप्लेशन रिजन तयार होणं ही शेवटची पायरी नाहीये. उलट इथूनच एका मोठ्या आणि शक्तिशाली प्रतिकाराची सुरुवात होते. तर होतं काय की या डिप्लीशन रिजनमध्ये जे स्थिर आयन्स उरलेले असतात ते मिळून एक अंतर्गत इलेक्ट्रिक फील्ड तयार करतात. सोप्या भाषेत सांगायचं तर एक अडथळा. याला पोटेन्शियल बॅरियर असं म्हणतात. ही जणू काय एक ऊर्जेची टेकडीच आहे, जी चार्ज वाहकांना पुढे जाण्यापासून थांबवते. आणि या अंतर्गत अडथळ्याची ताकद आपण मोजू शकतो. सिलिकॉन, जे सगळ्यात जास्त वापरलं जातं, त्यासाठी ही ताकद असते साधारणपणे शून्य पॉईंट सात व्होल्ट.
आता गंमत बघा, सुरुवातीला जी चार्जची धावपळ सुरू होती तिला आता एक तितकाच मोठा आणि विरुद्ध दिशेने काम करणारा अडथळा मिळतो आणि मग एक शांत स्थिर अवस्था निर्माण होते. ह्या टप्प्यावर काय होतं की वाहकांना पसरण्याची जी नैसर्गिक इच्छा असते आणि त्यांना मागे ढकलणारं जे विद्युत क्षेत्र असतं ते एकमेकांना तंतोतंत बॅलन्स करतात. त्यामुळे वाहकांची एकूण हालचाल थांबते. या गतिमान संतुलनाचा अर्थ असा आहे की जरी आयन्सेलने कण इकडून तिकडे जात असले तरी करंटचा निव्वळ प्रवाह पूर्णपणे थांबतो, नेट करंट शून्य होतो. आणि हे संतुलन टिकवून ठेवण्यासाठी फर्मी लेव्हल संपूर्ण ट्रान्झिस्टरमध्ये एका सरळ रेषेत येते, एकाच स्थिर पातळीवर. ही स्थिर फर्मी लेव्हलच औष्णिक समतोलाची खरी खूण आहे. आणि हे साधण्यासाठीच जंक्शनजवळ एनर्जी बँड्स वाकतात, ज्याला बँड बेंडिंग म्हणतात. ठीक आहे, तर आता आपल्याला हे मूळ तत्व तर कळालं. चला आता बघूया की हेच तत्व एन पी एन आणि पी एन पी या दोन मुख्य प्रकारच्या ट्रान्झिस्टरमध्ये कसं काम करतं. या दोघांची रचना जरी एकमेकांच्या अगदी उलटी असली ना, तरी समतोल साधण्याचा नियम सारखाच आहे. एन पी एनमध्ये मुख्य वाहक इलेक्ट्रॉन्स असतात, तर पी एन पीमध्ये होल्स. त्यामुळे एन पी एनमध्ये अडथळा कंडक्शन बँडमध्ये तयार होतो, तर पी एन पीमध्ये व्हॅलन्स बँडमध्ये. पण शेवटी दोघांनाही एकच गोष्ट साधायची असते, ती म्हणजे संपूर्ण डिव्हाइसमध्ये एक स्थिर फर्मी लेव्हल. आणि हे चित्र बघा, हे पी एन पी ट्रान्झिस्टरमधली अंतिम स्थिती अगदी स्पष्टपणे दाखवतंय. इथे एनर्जी बँड्स अशा प्रकारे वाकले आहेत की व्हॅलन्स बँडमध्ये होल्ससाठी एक प्रभावी अडथळा, एक भिंतच तयार झाली आहे. तर मग हे सगळं इतकं महत्त्वाचं काय आहे? कारण ही जी संतुलनाचं अवस्था आहे ना, ती म्हणजे ट्रान्झिस्टरची मूलभूत ऑफ स्टेट. त्याचं कोणतंही काम, मग ते स्विचिंग असो किंवा ॲम्प्लिफिकेशन, त्याची सुरुवात ह्याच स्थिर अवस्थेपासून होते. ही तर झाली सुरुवातीची रेषा. पण मग हे नाजूक संतुलन तोडून या ट्रान्झिस्टरला कामाला लावण्यासाठी काय करावं लागतं? त्यासाठी लावावा लागतो बाह्य व्होल्टेज, जो या शांततेला भंग करतो आणि आपल्या आधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरणांना शक्ती देतो.